आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. 135 प्रवाशांच्या बसण्याची क्षमता असलेली देशातील पहिली फ्लॅश चार्जिंग इलेक्ट्रिक एसी सार्वजनिक बस लवकरच नागपुरात पायलट प्रोजेक्ट म्हणून सुरू केली जाईल. सुरुवातीला ही सेवा रिंग रोड मार्गावर चालेल आणि नंतर शहराच्या इतर मार्गांवर विस्तारित केली जाईल, असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज नागपुरात सांगितलं. नागपूर अमरावती राष्ट्रीय महामार्ग 53 वर 2.85 किलोमीटर लांबीच्या नवीन 4 लेन दिवंगत ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकार उड्डाणपुलाचं उद्घाटन गडकरी यांच्या हस्ते झालं. हा उड्डाणपूल 191 कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलाय. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित असलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काटोल इथे राज्यातील सर्वात मोठा संत्रा प्रक्रिया अन्न उद्यान स्थापन करण्याची घोषणा केली. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा आणि किफायतशीर बांधकाम सामग्रीचा वापर करून गुणवत्तेशी तडजोड न करता चांगलं बांधकाम करण्याचं आवाहन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज नागपुरात केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर इथे आयोजित इंडियन बिल्डिंग काँग्रेसच्या वार्षिक सभेला तसंच राष्ट्रीय परिसंवाद प्रसंगी ते मुख्य अतिथी म्हणून बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती या 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरच्या कालावधीत महसूल आणि वन विभागामार्फत छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवडा राज्यभरात साजरा केला जाणार आहे. नागपूर विभागातही या सेवा पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं असून 3 टप्प्यात या मोहिमेची अंमलबजावणी करण्यात येणार असल्याची माहिती नागपूरच्या विभागीय आयुक्त डॉक्टर विजयालक्ष्मी बिदरी यांनी दिली. शालार्थ ID घोटाळ्याची चौकशी सुरू असताना अनेक शिक्षकांचे पगार थांबवण्यात आले असून त्या शिक्षकांनी आज विभागीय शिक्षक उपसंचालक कार्यालयासमोर आंदोलन केलं. 8 महिन्यांपासून वेतन रखडलं असल्यामुळे आर्थिक परिस्थिती बिघडली आहे. शासनानं वेतन लवकरात लवकर द्यावं अशी मागणी या शिक्षकांनी केली. नागपूर मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याचं निर्माण कार्य सुरू असून या प्रकल्पांतर्गत ओव्हरहेड इलेक्ट्रिफिकेशन कार्याची सुरुवात आज महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आली. खापरी ते MIDC दरम्यानचा हा भाग नागपूर शहराच्या विस्ताराला चालना देणारा महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. विश्वेश्वरय्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्था नागपूर इथे सोमवार 15 सप्टेंबर 2025 रोजी आपला 23वा दीक्षांत समारंभ आयोजित करणार आहे. डॉक्टर अभय करंदीकर सध्या भारत सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाचे सचिव म्हणून कार्यरत असून भारतीय शैक्षणिक आणि प्रशासक आहेत. त्यांनी या दीक्षांत समारंभाचे प्रमुख पाहुणे राहतील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.